शासकीय मॉडेल स्कूलच्या वसतिगृहामध्ये पाणी शिरलं, त्यामुळे सगळे विद्यार्थी या पुराच्या पाण्यात अडकल्याचं दिसून आलं. सिरोंचा पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेऊन तब्बल ऐंशी लहान विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढलंय. वसतिगृहाच्या आतमध्ये असलेल्या पाण्यामुळे काही साप आणि विंचू सुद्धा आतमध्ये आले. मुलांना खांद्यावर घेऊन जवान बाहेर काढत असताना एका जवानाला सापानं दंश केला. दरम्यान सगळ्या विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये यश आलं असून याच गावात सूर्यपल्ली इथं काही घरांमध्ये सुद्धा पुराचं पाणी गेलं होतं, मात्र तिथल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, gadchiroli मध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, मोठ्या प्रमाणात सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे, सद्यस्थिती काय?
काल रात्री सिरोंचा तालुक्यात मोठ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे.
जी
विशेषतः सिरोंचा शहर हे तालुका मुख्यालय, त्या ठिकाणी तब्बल चार तास पावसाने इतकं प्रचंड झोडपलं की आपण बघू शकता व्हिज्युअलमध्ये कशा पद्धतीने पाणी दिसत आहे. त्या ठिकाणी वसतिगृह आहे ज्यामध्ये मॉडेल हायस्कूलच्या शाळेचे विद्यार्थी राहतात आणि त्या वसतिगृहामध्ये पूर्ण पाणी शिरलं.
जी
त्या परिसरातल्या कंपाऊंड आतमध्ये जायला सुद्धा परिस्थिती म्हणजे बचाव पथक जे केलं तर कमरेपर्यंत पाणी होतं.
जी
मुलं सुदैवानं मुलांनी तात्काळ त्या वरच्या मजल्यावर धाव घेतली, त्यामुळे मुलं त्या ठिकाणी सुरक्षित राहिली.
बर
आणि त्यानंतर कोणीतरी हा मेसेज व्हॉट्सअपवर व्हायरल केला, त्याची दखल घेऊन सिरोंचाचे S D P O Sandesh Naik, police निरीक्षक समाधान चव्हाण आणि तहसीलदार तोटावार सय्यद हे सगळे, हमीद सय्यद हे सगळे त्या ठिकाणी पोहोचले. आणि त्यानंतर मुलांना तिथून जवानांनी आपल्या खांद्यावर उचलून हळूहळू बाहेर आणलं.
जी
महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी साप जे असतात ते साप पाण्यामधून आले होते. एक एका बिनविषारी सापाने एक सापाने एका जवानाचा चावाही घेतला होता, पण त्याला सुदैवाने काही झालं नाही.
हम्म
तर सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. पाणी त्या भाग त्या ठिकाणी सुरायपल्ली म्हणून एक सिरोंच्याला लागून एक छोटंसं उप खेडा आहे, तिथेही काही घरांमध्ये पाणी गेलं होतं, तर तिथेही बचाव पथकांनी जाऊन त्यांना बाहेर.
बर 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 नक्कीच महेश, याची अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुढे आपण जळगावमध्ये जातोय. जळगावमध्ये गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पावसानं बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. पावसामुळे तलावाच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. तर गेल्या तीन दिवसांपासून झालेल्या या पावसामुळे मेहरून तलाव हा जवळपास सत्तर टक्के भरलाय. सध्या अंबाझरा आणि रायसोनी फार्मद्वारे तलावात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह वाढलाय. लवकरच तलाव हा शंभर टक्के भरून ओसंडून वाहण्याची शक्यता या पार्श्वभूमीवर वर्तवली जाते. शांत आणि निसर्गरम्य वातावरणामुळे तलावाकाठी दररोज अनेक जळगावकर पर्यटनासाठी हजेरी लावत असतात.